दक्षिण सोलापूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी संजीव इंगळे तर सचिवपदी आनंदराव बिराजदार यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. दक्षिण सोलापूर तालुका मराठी पत्रकार संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा आणि नूतन पदाधिकारी निवड प्रक्रिया गुरुवारी एकोणीस फेब्रुवारी रोजी होटगी रोडवरील हॉटेल किनारा येथे उत्साहात पार पडली. या सभेत संघाच्या अध्यक्षपदी संजीव इंगळे तर सचिवपदी आनंदराव बिराजदार यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. संघाचे तत्कालीन अध्यक्ष सुभाष एनगुरे यांच्या अध्यक्षतेखाली ही वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. यावेळी गेल्या वर्षातील कामकाजाचा आढावा घेण्यात आला. त्यानंतर नवीन कार्यकारिणी निवडण्याची प्रक्रिया सुरू झाली, ज्यामध्ये इंगळे आणि बिराजदार यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. या प्रसंगी पत्रकार संघटनेचे माजी अध्यक्ष तथा पंचायत समिती सदस्य पंचप्पा धनशेट्टी, बिसल सिद्ध काळे, शिवदास वाडकर, रामय्या स्वामी या ज्येष्ठ पत्रकारांसह तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. नवनिर्वाचित अध्यक्षांनी पुढील काळात पत्रकारांच्या प्रश्नांसाठी आणि संघटनेच्या मजबूतीसाठी कटिबद्ध राहण्याचा मानस व्यक्त केला. यावेळी संघाचे माजी अध्यक्ष पंचप्पा धनशेट्टी हे पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून आल्यामुळे त्यांचा देखील यावेळी संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. निवडीनंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.